संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांची निर्घृण हत्या झाली. या दोन्ही हत्येंची सखोल चौकशी करून आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी या मागणीसाठी शिरूर इथं आंदोलन करण्यात आले. सकल मराठा समाज तसेच सर्व राजकीय पक्ष, विविध संघटना व सर्वसामान्य नागरिकांच्या वतीनं तीव्र निषेध नोंदवण्यात आला. नगर पुणे रोड येथील हुतात्मा चौकात संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांना श्रद्धांजली अर्पण करून घोषणा देण्यात आल्या. यावेळी सर्व समाजातील कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी समाजातील विविध घटकांनी आपल्या तीव्र प्रतिक्रिया दिल्यात. Shivshahi News प्रतिनिधी फैजल पठाण, शिरूर.
बांधवांची या ठिकाणी निर्घृणपणे हत्या करण्यात आली. त्यामध्ये स्वर्गवासी संतोष देशमुख, बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच, यांनी एका चुकीच्या गोष्टीला त्या ठिकाणी पाठिंबा दिला नाही म्हणून त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. निस्ता त्यांचा जीव घेऊन ते लोक त्या ठिकाणी थांबले नाही, तर त्यांच्या शरीराची विटंबना त्या ठिकाणी त्या लोकांनी केली. अक्षरशः त्यांच्या तोंडामध्ये लघुशंका करताना व्हिडिओ काढले, त्यांच्या शरीराचे काही भाग कापण्यात आले, त्यांच्या अंगावर उड्या त्या ठिकाणी त्या लोकांनी मारल्या. अशा राक्षसी प्रवृत्तीच्या लोकांवर कठोर कारवाई करण्यात यावी, त्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी. आणि अशा वेळी हा विचार कोणत्याही सरकारने किंवा प्रशासनाने करू नये की ते कोणाचे समर्थक आहेत किंवा कोणत्या पक्षाचे कार्यकर्ते आहेत किंवा कोणत्या समाजाचे किंवा कोणत्या संघटनेचे कार्यकर्ते आहेत. हा कसलाही विचार न करता सरळ सरळ त्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी आणि अशा नीच प्रवृत्ती या समाजातून संपवाव्या. तसेच सोमनाथ भाऊ सूर्यवंशी याही आमच्या बांधवाची हत्या करण्यात आली, त्याची सखोल चौकशी व्हावी आणि त्यांच्याही मारेकऱ्यांना कठोर शिक्षा करण्यात यावी, अशीच या ठिकाणी सकल मराठा समाज शिरूरच्या वतीने मागणी करतो आणि या घटनेचा निषेध करतो आणि थांबतो.
गेला होता, त्याच्या मित्राच्या मदतीला तो तिथे गेला होता आणि त्या संदर्भात हत्या झाली. बाकीच्यांना त्याच्यात पडायचं कारण काय? पण लोक त्या वाल्मिकांची बाजू घेतात, धनंजय मुंडेची बाजू घेतात, सगळ्यांची बाजू घेतात. निश्चितपणे दोषारोप कोणावर आहे कोण नाही, SIT आहे, CID आहे, स्थानिक पोलीस आहे, न्यायदंडाधिकारी त्यांच्या पद्धतीने चौकशी करतील. पण चौकशीला सामोरं जाताना तुम्ही पदाचा राजीनामा द्या ना, पण देत नाही. प्रशासनावर पूर्ण त्यांचा कंट्रोल आहे, कारण कलेक्टर SPच्या नेमणुकाच तेच करत होते, सगळ्या गोष्टी त्यांच्या आधिपत्याखाली चालत होत्या. त्यामुळे ते सगळं प्रशासन बीडचं बरबटलेलं आहे. म्हणजे महसूल प्रशासन असेल, पोलीस असेल, सगळं प्रशासन बरबटलेलं आहे. आणि मग न्याय कोणाकडे मागायचा? गरीब माणसाने न्याय कोणाकडे मागायचा हा प्रश्न त्या बीड जिल्ह्यात पडलेला आहे. जे आतापर्यंत उघडकीस आले म्हणून तुम्ही आत्ता म्हणता, उघडकीस न आलेले शेकडो प्रकरण आहेत. अनेकांच्या जमिनी गेल्या, अनेकांची माणसं मेली, अनेकांच्या घरदारं उद्ध्वस्त झाले. कित्येक प्रसंग असे आहेत वेगवेगळे की त्या वाल्मिक कराडच्या मुलाचे किस्से आता समोर यायला लागले, अनेकांचे किस्से समोर यायला लागलेत. यांनी काय निर्दयपणाने कशा पद्धतीने ते वागतायत. म्हणून माझी एकच विनंती असेल, या ठिकाणी धनंजय मुंडेंनी राजीनामा देऊन चौकशीला सामोरं जावं आणि जे कोणी असतील त्यांनी चौकशी निपक्षपातीपणे करावे आणि त्या संदर्भात योग्य तो न्याय द्यावा. कारण तरच महाराष्ट्रामध्ये हे राजकीय लागेबांधे ज्यांचे असतात, त्यांचे जे गुंड समर्थक असतात, ते त्या पद्धतीने भाईगिरी दादागिरी करतात. बीडचा बिहार झालेला नाही, बिहारमध्ये सुद्धा चांगली परिस्थिती, बीड निश्चितपणे त्याच्याही पुढे गेलेलं आहे. आणि यासाठी एखाद्या चांगल्या अधिकाऱ्याची, कलेक्टर असतील, पोलीस SP असतील आणि चांगल्या अधिकाऱ्याची नेमणूक मुख्यमंत्री साहेबांनी करावी. त्यांनी अतिशय चांगली भूमिका घेऊन सुरेश अण्णा धस यांना पाठिंबा दिलेला आहे आणि सपोर्ट केलेला आहे. म्हणून सुरेश अण्णा धस रोज वेगवेगळ्या प्रकारचे आरोप करून सगळी माहिती संकलित करून सगळ्या प्रकारचा रिपोर्ट त्या ठिकाणी ते सादर करतायत. त्यामुळे निश्चितपणे या ठिकाणी संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाला न्याय मिळेल अशी भावना या ठिकाणी व्यक्त करतो.
गरज नाही. महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावाची घटना घडलेली आहे. एका अन्यायाला वाचा फोडणाऱ्या महत्त्वाच्या सामाजिक कार्यात नसून शिवाय स्वतः सरपंच असताना त्यांनी त्या अन्यायाला वाचा फोडताना जो त्यांच्यावर आघात झाला आणि त्यांची हत्या झालेली आहे. या हत्याचे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आता दादांनी सांगितलं की धस, आमदार धस यांनी एवढी माहिती जमा केली आहे गुन्हेगारांच्या बाबतीत, काय धंदे आहेत, काय करतात आहे, त्यांची प्रॉपर्टी कुठं आहे, कोणकोणत्या प्रकारचे गुन्हे दाखल केलेले आहेत, एवढी सगळी संपूर्ण प्रशासनाला माहीत असताना सुद्धा त्यांच्यावर मकोका लावण्यासाठी लोकांना आंदोलन करावं लागतंय. शर्मेची बाब आहे. अशा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना जर योग्य वेळेस जर धडा शिकवला नाही आपण सगळ्यांनी एकत्र येऊन, तर हे आपल्याला पुढं फार जड जाणार आहे. आज छोट्या कार्यकर्त्याला आवाज काढायची वेळच राहणार नाही. आज प्रशासनात काम करणाऱ्या एका अधिकाऱ्याला मारलं जातं, ते ही सूड बुद्धीने मारले जाते. आज त्यांच्या घरावर जी मरणकळा पसरलेली आहे, आता सांगितलं की त्यांच्या भावाला तुम्ही मेसेज वाचला, त्यांच्या भावाची परिस्थिती अशी आहे, घरामध्ये सांभाळताना राजकारण एवढं वाढलेलं आहे, घरामध्ये खायला काय आहे आणि काय नाहीये, लोक प्रत्येकजण आपली पोळी भाजायचा प्रयत्न करतोय. भरपूर लोक आहेत माझ्यापेक्षा बोलणारी, भरपूर महत्त्वाची लोक आहेत, सगळे याच विषयावर बोलणार आहेत. सगळ्यात महत्त्वाची खंत म्हणजे एका प्रशासन अधिकाऱ्याचा पाठिंबा एखाद्या गुन्हेगाराला असावा, याच्यापेक्षा काय खंत असू शकते? ते अधिकारी असोत, मंत्री असोत, पंतप्रधान असोत, जर चुकलेले आहे तर घटनेच्या नियमाप्रमाणे गुन्हेगाराला ही फाशी झालीच पाहिजे, गुन्हेगारांना ही सजा झालीच पाहिजे आणि ज्याच्यावर अन्याय होतो त्याला न्याय हा भेटलाच पाहिजे. मी एक दोन घोषणा देतो, त्या घोषणांचा सर्वांनी माझ्या पाठीमागे उल्लेख करावा अशी माझी विनंती आहे. गुन्हेगारांना फाशी झालीच पाहिजे, गुन्हेगारांना फाशी झालीच पाहिजे, गुन्हेगारांना फाशी झालीच पाहिजे.
यानंतर वर्षा
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.